नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेता संचित पाटिल ह्याच्याविषयी माहिती. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे ऐंशीमध्ये मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. हा एक भारतीय अभिनेता, दिग्दर्शक, लेखक आणि नाट्य दिग्दर्शक आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील त्याच्या कामासाठी त्याची ओळख आहे. क्यो या बॉलिवूड चित्रपटातून त्याने पदार्पण केले. त्याने अवधूत गुप्तेंच्या झेंडाद्वारे मराठी चित्रपटात पदार्पण केले, जे बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरले. साडेमाडे तीन या चित्रपटाद्वारे त्याने दिग्दर्शनात पदार्पण केले. संचितने दोन हजार तीनच्या सस्पेन्स थ्रिलर क्यो यानंतर तो सब कुछ है कुछ भी नहीं आणि रास्ता रोको मध्ये दिसला. दोन हजार पंधरामध्ये तो आदित्य सरपोतदार दिग्दर्शित क्लासमेट या ब्लॉकबस्टर चित्रपटात ग्रे पात्रात दिसला. दोन हजार सतरामध्ये त्याला पल्ली सुभाषच्या विरुद्ध अशी मी तशी मी मध्ये भूमिका मिळाली. तो Colors Marathi T V show Radha Premrangi रंगलीमध्ये दिसत होता. संचित पाटिल यांनी मुंबईतील रुपारेल महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केले. संचितने त्याची कॉलेज मैत्रीण शिल्पा पै हिच्याशी लग्न केले. आठ सप्टेंबर दोन हजार बारा रोजी पोलिसांनी गोव्यातील एका मसाज पार्लरवर छापा टाकून पाच महिलांची सुटका केली, तेव्हा इतर पाच जणांसह संचितला अटक करण्यात आली. तो सोमवंशी क्षत्रिय पठारे पंचकळशी या महाराष्ट्रातील हिंदू समाजातील उच्च जातीच्या समुदायाचा आहे. आपल्याला संचित पाटीलविषयी ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.